जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे बोधगया स्थित महाबोधी महाविहार त्वरित मुक्ती तथा निरस्त करणे बाबतचे निवेदन भीमनुयायी तथा बौद्ध अनुयायी नवापूर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तहसीलदार दत्ताने जाधव यांच्या मार्फत दिले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, बोधगया येथे असलेली महाबोधी मठाच्या विहाराच्या व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये तात्काळ निरस्त करून महाबोधी मठाचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध धर्माचे भंते यांचे हातात देण्यात यावे. बोधगया येथील महाबोधी महाविहारांमध्ये सुरू असलेल्या महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाच्या सर्व मागण्या त्वरित मान्य कराव्यात. जगभरातील आणि देशातील तमाम बौद्ध बंधू भगिनींच्या भावना लक्षात घेत आणि त्यांचा आदर करून एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन कायदामध्ये सुधारणा करण्यात यावी. आगामी काळात यासंदर्भात आंदोलने व निदर्शने केले जाणार आहेत, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर सामाजिक कार्यकर्ता उमेश पवार, अँडव्होकेट राहुल शिरसाठ, कुणाल नरभवन, विवेक वाघ, गोरख नगराळे, अजय चव्हाण, सुमित पवार, सनी सावरे, गौतम सिकलगर, वीरसिंग कोकणी, अक्षय गावीत, हर्षल साळवे, मयूर साळवे, समाधान खैरनार, राहुल नगराळे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तीन चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय पंतप्रधान यांना आम्ही अ, निवेदन सादर करत आहोत की अ, बोधगया येथील टेम्पल अ, अ, बोधगयातील स्थित अ, बोध बोधी विहार या ठिकाणी जे अ, एकोणावीसशे एकोणपन्नासचा कायदा जो लागू आहे तो मुळात अ, नष्ट व्हावा यासाठी देशातून आणि परदेशातून विविध मोर्चे, आंदोलने, उपोषणे करण्यात येत आहे.
चेंज करना पड़ेगा सर,
तसेच आम्ही नवापूर शहरामधून सुद्धा विरोध दर्शवत अ, तो कायद्याचा विरोध दर्शवत तो कायदा रद्द व्हावा म्हणून आज अ, म- रोजी आम्ही तहसीलदार यांच्या मार्फत देशाच्या पंतप्रधान यांना निवेदन सादर करत आहोत. आणि जसं की अ, परिस्थिती अशी आहे तिथली की अ, जे म म- मठ आहे त्या मठामध्ये इतर धर्माचे लोकंसुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व आहेत आणि त्याचा संपूर्ण कारभार तो मान्य जिल्हाधिकारी यां हे पा पाहतील तर ते अ, जे भंते आहेत त्यांच्याऐवजी हे इतर लोक तो कारभार पाहत असल्यामुळे हा तर कायद्यामुळे तसं होत आहे. तो कायदाच अ, निरस्त केला तर जे तिथले मठात अ, बोधी अ, भंते आहेत ते स्वतः ते करू शकतील, त्यासाठी हा कायदा निरस्त व्हायला पाहिजे. आणि वेळोवेळी जसे देशातील अ, आमचे सामाजिक संघटना असतील जसे आदेश करतील तसे आम्ही निवेदनं, आंदोलनं, उपोषणं करत राहू.
जे बिहार येथील बोधगया येथे जे आंदोलन चालू आहे, तिथे ज्या बौद्ध ट्रस्टीमुळे जे सरकारने एकोणावीसशे एकोणपन्नासचा नियम लागू केला होता त्यावेळेस, तर त्या नियमांमध्ये की चार बौद्ध भंतीजी असतात आणि बाकीचे इतर धर्मांचे पण महंत त्या ट्रस्टमध्ये असणे पाहिजे, असा तो कायदा तिथे लागू केला आहे. पण सध्याची परिस्थिती पाहता आपण जर दुसरीकडे कुठल्याही पाहिलं, कोणत्याही धर्मात पाहिले, धर्मस्थळे, धार्मिक स्थळे पाहिले, मंदिरं पाहिजे, मस्जिदी पाहिल्या किंवा चर्च पाहिले, याच्यातील चर्चमधील पादरी हाच असतो आणि तो ख्रिश्चन असतो, मंदिरातील महंत हा ब्राह्मणच असतो, मस्जिदीतील मौलाना हा मुसलमानच असतो. तर मग बोधगया येथील बौद्धाच्या एवढं महान आणि पवित्र स्थान असून जिथे बोधी प्राप्त झाली आहे त्या स्थानाला तर तिथं बौद्धच पाहिजे, त्या ट्रस्टमध्ये बौद्धच असले पाहिजे. तर हा कायदा पूर्णपणे दुरुस्त करण्यात यावा आणि याच्यात तरतूद करून पूर्णपणे त्या ट्रस्टमध्ये बौद्धांनाच तिथं स्थान मिळावं, अध्यक्ष व सगळ्या पूर्ण समितीमध्ये बौद्धच असले पाहिजे, ही आमची मागणी व निवेदन आहे या सरकारला. व आज आम्ही त्या पद्धतीने माननीय तहसीलदार यांना निवेदन सादर केले आहे.